आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनीचे उलट्या करून करून हाल बेकार झालेले असतात. मनीला आप्पीचा खूप राग आलेला असतो. ती म्हणते की आप्पे, तू मला आत्ता खीर खारट खायला लावलीस ना, पण याचा बदला मी नक्कीच घेणार. मनीची खूप तब्येत खराब होती, तिचं पोट बिघडतं आणि रात्रभर तिला बाथरूममध्येच पळावं लागतं. हे सगळं आप्पी अर्जुनला माहीत असतं. सकाळ झाल्यानंतर मनी सगळं व्यवस्थित आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवते. जेव्हा ती चहा नाश्ता घेऊन येते तेव्हा अर्जुन मुद्दामूनच तिला डवचण्यासाठी म्हणतो की काय भुयाजी, तब्येत व्यवस्थित आहे ना, तोंड वाकडं केलं आहे म्हणून वाटतं. हे ऐकून दिप्या डोळे मिचकावतो आणि म्हणतो की का हो, काय झालं, आहे किती व्यवस्थित, त्यांना काय होतं? हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो की नाही, उलटी केल्यासारखं तोंड केलं आहे म्हणून विचारलं. मनी म्हणते की तुम्हाला जेवढं खुश व्हायचं तेवढं व्हा, पण तुमचे दिवस मी जास्त दिवस टिकवणार नाही. आप्पे, तू मला ती खीर खायला लावलीस ना, नाही तुलासुद्धा तशीच खीर खायला लावली ना तर माझं नाव मनी नाही, तुझी फेरणी आता फार दिवस टिकणार नाही, तू बघ मी काय करते ते. मनी तोंड वाकडं करून आपलं बघत असते. इकडे अर्जुन मनातल्या मनातच हसत असतो. मनी म्हणे मावशी, तुम्हाला किती प्रयत्न करायचे तेवढं करा, पण तुमची नाही जिरवली ना तरी आता माझं नावसुद्धा अर्जुन नाही. फक्त तुम्ही काही अमोलला करच, तुम्ही आहे आणि मी आहे, तुम्हाला कसं जिरवायचं आता हे मला चांगलंच माहीत झालं आहे. आप्पी अर्जुनला भेटते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन, मला तुझ्याशी बोलायचं आहे रे. अर्जुन म्हणतो बोल ना आप्पे. आप्पी म्हणते की काल तू मनीच्या फोनमधून वकिलाचा नंबर घेतलेलास, तो नंबर मला दे. अर्जुन म्हणतो काय करणार आहेस तू? आप्पी म्हणते की तू दे रे फक्त, त्या वकिलालाच मी सांगते की ते जमिनीचे पेपर्स माझ्याकडे आणून द्या, त्याला आता कळेलच नक्की काय करायचं आहे ते. अर्जुन म्हणतो की तू काय बोलतेस ना, मला काही कळत नाही आहे. आप्पी म्हणते की अरे त्या वकिलाला मी भेटते आणि सांगते काय आहे ते. मनीसुद्धा तिला छान खुशाल राहू दे, तिला जमीन हवी आहे ना, सगळं भेटेल आता तिला, तिची लायकीसुद्धा लवकरच कळेल. अर्जुन म्हणतो की त्या वकिलालाच सांगून टाकू ना हिचे प्रताप, त्या वकिलाला सांगू जर तू जमीन त्यांच्या नावावर केलीस तर तू अडकशील. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की हो, माझाही तोच प्लॅन आहे. मनीला सगळं तिच्या मनासारखं करू दे, पण तिचा आनंद जास्त दिवस टिकणार नाही हे ते दोघंसुद्धा ठरवतात. आप्पी म्हणते की आजच मी कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या वकिलांना ऑफिसमध्ये बोलवून घेते. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, असं म्हणून दोघंसुद्धा कामाला लागतात. दिप्याला सुट्टी असते, त्यामुळे तो आपल्या मोनाच्या मागं लागलेला असतो. तो सारखं तिला ह्या ना त्या कारणावरून डिवचत असतो. सगळेजण त्याला ओरडतात, काय दिप्या तू घरी आहेस का मोनाला सारखा त्रास देत असतोस रे, ती बिचारी किती शांत आहे. मोना म्हणते की बघा ना बापू, ते सारखेच मला काही ना काही बोलत असतात, मी काय करायचं. दिप्या म्हणतो की अगं मोना, तुझ्यावर लय प्रेम आहे गं, तुझ्यासारखी बायको मला भेटली. मोना म्हणते की अहो काहीतरीच काय तुमचं, बघा तरी आजूबाजूला इथं कोण आहे. सगळेजण आपापल्या कामाला लागतात.
अर्जुन विचार करत असतो की अमोलला असं जास्त दिवस ठेवून चालायचं नाही घरी. ह्या मनीचा काही विश्वास नाही, ती काय करेल. त्याला लवकरात लवकर परत आपल्या शाळेत पाठवायलाच पाहिजे. हे आजच मी घरी जाऊन आप्पीशी बोलणार. आर्या आणि रुपालीचा प्लॅन ठरल्याप्रमाणे रुपाली मोनाला फोन करून म्हणते की मोना, मला तू भेटायला येशील का? मोना म्हणते की बोला ना, काय झालं, का भेटायचं आहे? रुपाली म्हणते की हा विषय फोनवर बोलण्यासारखा नाही, आपण सविस्तर भेटूनच बोलूया. हे ऐकल्यानंतर मोना म्हणते की अहो तुमच्या डोक्यात काय आहे मला सांगता का? रुपाली म्हणते की अगं तू भेट तर खरं, मग मी तुला सगळं सांगते. हे ऐकल्यानंतर मोना म्हणते की बरं ठीक आहे, मी थोड्या वेळाने तुम्हाला भेटायला येते. तिथे आर्या असते. रुपाली म्हणते की आर्या तू काळजी करू नको, तू दिलेलं काम मी आजच पूर्ण करते. आर्या म्हणते की सगळं करा, फक्त याची शंका कोणालासुद्धा येऊन देऊ नका. रुपाली म्हणते की तू बिनधास्त राहा, मला नक्की काय करायचं आहे हे माहीत आहे. रुपाली आपल्या मोनाला भेटायला जायला निघते. इकडे आप्पी आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर गायतोंड्यांना सांगते की गायतोंडे, माझं तुमच्याकडे काम होतं. गायतोंडे म्हणतात की काय मॅडम, बोला ना. ती म्हणते की अहो मला एका वकिलाला भेटायचं आहे, तुम्ही त्यांना तेवढं बोलवून घेता का? गायतोंडे म्हणतात की वकील, काय झालं मॅडम? त्यावर ती म्हणते की अहो आमच्या घरात तुम्हाला माहीत आहे का कोण आलं आहे? ते म्हणते की कोण मॅडम? तेव्हा आप्पी सांगते की अहो तीच बाई ज्यामुळे आमचा अख्खा संसार उद्ध्वस्त झाला, ती आमच्या घरात मोलकरीण म्हणून आली आणि जमिनीचे कागदपत्र चोरायचं नाटक केलं आहे आणि ती ज्या वकिलांना भेटणार आहे त्या वकिलांचा नंबर माझ्याकडे आहे, पण त्यांना कळून द्यायचं नाही की ते कोणाशी बोलत आहेत. हे ऐकल्यानंतर गायतोंडे म्हणतात की मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी आजच त्या वकिलांना बोलवून घेतो. आप्पी म्हणते की ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर त्यांना आमच्या ऑफिसमध्ये भेटायला बोलवा. गायतोंडे म्हणतात की ठीक आहे. आप्पी आपल्या त्या ह्यांची वाट बघत बसलेली असते. मनी परत एकदा वकिलाला फोन लावते आणि म्हणते की अहो ती कागदपत्र घ्यायला तुम्ही कधी येचाल? त्यावर ते सांगतात की तुम्ही एकदा मला भेटायला या, मी कागदपत्र सविस्तर बघतो आणि मग ठरवतो. हे ऐकल्यानंतर मनी म्हणते की बरं ठीक आहे. म्हणून मनी बाहेर जाण्यासाठी चान्स शोधत असते, पण तिला मोना बाहेर जाऊन देत नाही. ती म्हणते की फुयाजी तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण सगळं काम झाल्यानंतरच तुम्हाला कुठे जायचं आहे ते जा. हे ऐकल्यानंतर मनी फटाफट काम करायला लागते आणि बाहेर जाण्यासाठी चान्स शोधत असते. इकडे आप्पीने वकिलाला बोलवल्यामुळे ते वकील आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतात. ती बोलते की वकील, माझं तुमच्याकडे एक काम आहे. ते बोलतात की बोला ना मॅडम, काय झालं? तुमचं काम करायची, सेवा करायची ही संधी लाभली हेच आमच्यासाठी खूप आहे. आप्पी म्हणते की तुम्हाला एका बाईचा फोन आला असेल मनी. त्यावर ते म्हणतात की कोण, मला नक्की कळत नाही आहे. त्यावर ते म्हणतात की तुम्हाला ज्या मुली बाईचा फोन आला आहे ती बाई आमच्या घरात आहे आणि ती आमची जमीन बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. ती तुम्हाला सांगत असेल ते खोटे कागदपत्र आहेत, पण ते सगळं खरं आहे. त्यावर ते म्हणतात की हो आला होता मॅडम एका बाईचा, ती म्हणत होती की माझी जमीन बळकवली आहे.
असं खरंच आहे का? त्यावर आप्पी म्हणते की ती आमची जमीन आहे आणि ती खोटं बोलून स्वतःच्या नावावर जमीन करत आहे. त्यावर वकील म्हणतात की ठीक आहे मॅडम, माझं काय काम करायचं आहे तेवढं फक्त मला सांगा. आप्पी म्हणते की ती त्यांना सांगते त्यांना काय करायचं आहे ते. हे ऐकल्यानंतर ते म्हणतात की तुम्ही काळजी करू नका मॅडम, मी तिची बरोबर वाट लावतो, तिला मी ओरिजिनल कागदपत्र कधीच बनवून देणार नाही. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की बरं ठीक आहे, फक्त ही बातमी तिच्यापर्यंत पोहोचू देऊ नका. वकील म्हणतात की मॅडम तुम्ही याची काहीच काळजी करू नका, ही जबाबदारी माझी. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. वकील म्हणतात की बरं झालं मी वाचलो, नाही तर ह्यांच्याशी पंगा घेतला असता तर माझं अख्खं करिअर बुडालं असतं. हे ऐकून आप्पी म्हणते की तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्हाला काहीसुद्धा त्रास होणार नाही. आप्पीने वकिलाला सांगितल्यामुळे वकील मनीचं कागदपत्र घेतो आणि तिला सांगतो की ह्या कागदपत्रात थोड्या त्रुटी आहेत, वेळ लागेल असं म्हणून मनी म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा घ्या, पण लवकरात लवकर हे सगळं संपवून टाका. हे लवकरात लवकर माझ्या जमीन नावावर करावं, ते लोकं मला खूप धमकी देतात. वकील मनातल्या मनात म्हणतो की ही बाई किती खोटं बोलत आहे, ही कलेक्टर मॅडमांच्या घरात घुसून हे असं करते, तिला माहीत नाही का ह्या कलेक्टर मॅडमांचं घर आहे, जर सगळं बाहेर आलं तर तिला किती नाकी नऊ येईल. हे ऐकून तो वकील आपलं कागदपत्र घरी घेऊन जातो. आप्पी अर्जुनच्या प्लॅननुसार सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. वकील ते कागदपत्र घेऊन गेल्यानंतर मनी घरी जायला निघते आणि म्हणते की आप्पे तू उलटे दिवस मोजायला चालू कर, एकदा का माझ्या नावावर जमीन झाली की मी तुझ्या घरात चांगलीच तुला दाखवून देते की मी कोण आहे. आणि इथेच आप्पी आमचे कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.